नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. बातमी आहे, अर्थमंत्र्यांची मोठी घोषणा, 1 जानेवारी 2016 पूर्वी निवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणार पेन्शन मध्ये मोठा फायदा. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, पेन्शनधारकांना होणार मोठा फायदा. वित्त मंत्र्यांनी केली मोठी घोषणा. अर्थमंत्र्यांनी काय केली घोषणा? पेन्शनधारकांना कसा होणार फायदा? कोणत्या पेन्शनधारकांना होणार फायदा? या सर्व प्रश्नाची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर पाहूया या व्हिडिओचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. पेन्शन धारकाची आता चिंता दूर झाली आहे. 2016 पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शन मध्ये मिळणार फायदा. 27 मार्च रोजी वित्त मंत्री यांनी पेन्शनधारकांच्या मनातील शंका दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी स्पष्ट केले आहे की सध्याच्या नियमाच्या वैधतेमुळे पेन्शनवर कोणताही परिणाम होणार नाही. पेन्शन समतोलतेबाबत त्यांनी स्पष्ट सांगितले की 1 जानेवारी 2016 पूर्वी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना आता तितकेच पेन्शन मिळणार आहे जितकी पेन्शन 1 जानेवारी 2016 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना मिळत आहे. आणि 25 मार्च 2000 रोजी लोकसभेत फायनान्स बिल 2025 चा एक भाग म्हणून सरकारने पे कमिशन आणि भारताच्या कॉन्सॉलिडेटेड फंडामधून पेन्शन खर्चाच्या संबंधित कायद्याला मंजुरी देण्यात आली होती. या वैधतेच्या निर्णयामुळे पेन्शनधारकांच्या मनामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. त्यांना असे वाटत होते की या नव्या नियमामुळे आता पेन्शनधारकाचे पेन्शन कमी होऊ शकते. मात्र वित्तमंत्री यांनी स्पष्ट केले की व्हॅलिडेशन कायद्यामुळे सिव्हिल पेन्शनधारकांच्या सध्याच्या पेन्शनमध्ये कोणताही बदल होणार नाही. त्याचप्रमाणे डिफेन्स पेन्शन धारकांवरही या नियमाचा कोणताही परिणाम होणार नाही. यासोबतच त्यांनी असे स्पष्ट केले की 1 जानेवारी 2016 पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2016 नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याप्रमाणे आता पेन्शन दिली जाणार आहे आणि त्यामध्ये कोणताही बदल केला जाणार नाही. त्यामुळे पेन्शनधारकाची चिंता दूर करण्याची गरज नाही. वित्त मंत्र्यांनी स्पष्टीकरण केले की डिफेन्स आणि केंद्र सरकारच्या पेन्शनधारकांचा मोठा फायदा होणार आहे अशी अपेक्षा आहे. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.